नमस्कार, मी अमोल गाडगे, सरपंच, ग्रामपंचायत फत्त्यापूर. माझी वसुंधरा योजना अभियान पाच पॉईंट झिरो अंतर्गत भूमी, वायू, जल, अग्नी, आकाश या तत्वामध्ये ग्रामपंचायत काम करीत असून भूमी या तत्वामधील माझी वसुंधरा अभियान दरम्यान ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांनी अ, बिहार पॅटर्न नरेगाच्या माध्यमातून अडीचशे रोपांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तसेच एक हजार पन्नास इतकी वृक्ष लागवड केलेली आहे व बांबूची लागवड गावामध्ये एक हजार रोपांची केलेली आहे व शेवगा लाव लागवड सात हजार पाचशे इतकी करण्यात आलेली आहे. सदर वृक्ष आज रोजी जिवंत असून त्यांचे आज रोजी ग्रामपंचायत माध्यमातून जिओ टॅगिंग स्र सह वृक्षगणना व त्याचे प्रकाशन आम्ही ग्रामपंचायत नोटीस बोर्डवर केलेले आहे. धन्यवाद.